सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, किमान त्यांच्या लेवलला घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती त्यांनी दोन हजार वीस पासून साडेपाच हजार रुपयाची वाढ सरसकट करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार अशी वाढ केली होती त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट साडेसहा हजाराची वाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांना पाच हजार रुपयाची वाढ दोन हजार एकवीस ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजाराची वाढ झाली. चार हजाराची वाढ ज्यांना दिली होती दोन हजार एकवीस ला त्यांच्या पगारामध्ये अडीच हजाराची वाढ झाली आणि ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये चार हजाराची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला सरकारनं यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी ड्युटीवरती जावं अशी विनंती.
संप मागे घेण्याचा
शंभर टक्के एवढा मोठा निर्णय.
मात्र तुम्ही जर बघितलं तर तुमची संपाबाबत मवाळ होती. संदीप शिंदे कृती समितीची भूमिका काय आहे?
हे बघा, आता कृती समितीची भूमिका काय, सगळ्या आता सगळ्यांची भूमिका हीच आहे की कर्मचाऱ्यांना पगारात भरघोस वाढ झाली पाहिजे आणि आता सरकारनं ती मान्य केलेली आहे. त्यामुळे आता राजकारण हा विषय हे बघा, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या लेवलला घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं आणि तशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे आणि त्यामुळं या
पण त्यांनी संप मागे घेण्याचं आश्वासन दिलं.
शंभर टक्के सर्व संघटनांनी संप मागे घेण्याचं आश्वासन दिलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी संप मागे घ्यावा आणि उद्या कामावरती जावं.
सर्वात महत्वाचं आहे, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी यांचे मनापासून आज आभार मानावे लागतील.
हा जो संप झाला होता, पडळकर यांनी आपल्याला त्याची कल्पना दिलेली आहे. ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एस टी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्याने दोन हजार कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे सहा महिने एक वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, शंभर रुपयाची केस असेल, पन्नास रुपयाची असेल, वीस रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्यांना कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे. यानंतर ही परिस्थिती फक्त दोन हजार वीस पासून चोवीस पर्यंतचे जो एरियस होणार आहे, थकबाकी होणार आहे, ती पण त्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. मला वाटतं हा आनंद जनतेला तर असेलच, कारण त्यांच्या सुखसोयी आणि एस टी लालपरी पुन्हा रस्त्यावर का आली म्हणून, पण त्याचबरोबर कर्मचाऱ्यांमध्ये पण आनंदाचं वातावरण आहे. अशी ही महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आहे की सर्व युनियन, म्हणजे एकच नाही, असलेल्या सर्व युनियन, या तेवीस युनियन आज कर्मचारी त्यांचे पदाधिकारी होते आणि ही आनंदाची बातमी ही महाराष्ट्रासाठी मोठ्या प्रमाणात आहे.
पण सर, दोन हजार
पुन्हा एकदा पुन्हा एकदा युनियन तर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद.
आता आता काय निर्णय दिला त्यापेक्षा सरकारनं निर्णय घेतलेला आहे, त्यामध्ये आम्ही सगळे आनंदित आहोत. एस टी कर्मचारी सातत्यानं या विषयामध्ये लक्ष घालत होता, मागणी करत होता आणि आता खूप चांगल्या पद्धतीनं एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आता सरकारनं निर्णय घेतलाय. माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकप्रिय उपमुख्यमंत्री यांचं मनापासून आभार.
पडळकर साहेब, दोन हजार अठरा पासून सतत आंदोलन करायला लागतात, सतत घोषणा होतात, यंदा तरी मार्ग क्लिअरली सोडवलाय का?
अरे नाही, झाला ना आता मार्ग, ह्याच्यापेक्षा काय वेगळा मार्ग असतो? त्यांचा पुढचा पगार हा या मानधन वाढीनुसार निघेल.
येणाऱ्या पगारामध्ये त्यांना ही सगळी वाढ मिळणार का?
नाही, आता दहा तारीख आहे, पण पुढच्या पगारामध्ये वाढ मिळेल. आता दहा तारखेला पगार होतो, आज चार पाच तारीख आहे, पण ऑक्टोबरच्या पगारामध्ये त्यांना मिळून जाईल.
यात सर्वात महत्वाची महत्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे अडीचशे डेपो आहेत, अडीचशे. काही डेपोमधली काही डेपोंच्या ज्या कर्मचाऱ्यांसाठी रेस्ट रूम हवेत, त्या रेस्ट रूमची पण सर्व काम केलं जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.